नमस्कार, आपण पाहता TV9 Marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. अर्थात आज ऐतिहासिक आणि अतिशय महत्त्वाचा असा सगळा दिवस आहे. मराठा आरक्षणाबाबतची आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघणार आहोत. राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक ही संपलेली आहे. आरक्षणाच्या टक्केवारीवरती निर्णय झाल्याची माहिती मिळते. मात्र मंत्रिमंडळ बैठकीतनं पंकजा मुंडे बाहेर पडल्याची देखील सूत्रांकडून माहिती मिळते. पंकजा मुंडे उपसमितीच्या निर्णयावरती नाराज असल्याची माहिती आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. काय नेमका झालेलं आहे उपसमितीच्या बैठकीत हे आता बाहेर येईलच नक्कीच. मात्र आकडा जो आहे तो ठरलेला आहे, टक्केवारी ठरलेली आहे आणि असं असताना नाराज झाल्याचं कळतंय. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, पंकजा मुंडे नाराज होऊन या बैठकीतनं निघाल्याची सूत्रांकडनं माहिती मिळते. दुपारी 12 वाजता ATR मांडणार आहेत आणि त्यानंतर 1 वाजता आरक्षण विधेयक जे आहे ते मांडलं जाईल. आणि माझा सहकारी विलास आठवले आपल्या सोबत आहे. विलास, घडामोडींना तर वेग आलेला आहे, मात्र आताच उपसमितीची जी बैठक संपलेली आहे त्यात नाराज झालेल्या आहेत पंकजा मुंडे असं कळतंय. काय अधिकची माहिती?
बिलकुल बिलकुल वैभव, आताची महत्वाची बातमी आहे. सकाळपासून विरोधक असेल, विरोधकांनी मराठा आरक्षणावर आक्रमक भूमिका घेतली. एटीआरचं कामकाजामध्ये दाखवलंय पण विधेयक कामकाजामध्ये नाही दाखवलं असा त्यांचा आक्षेप आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, पंकजा मुंडे जे आहेत त्या उपसमितीचा सदस्य नसतानाही काही सजेशन करत असताना त्यांचं ऐकलं नाही आणि त्यांना बाहेर पडावं लागलं. आता अशी माहिती जी आहे, आपला प्रतिनिधी जो आहे पंकज दळवी, समीर आणि यांच्याकडून जी माहिती येते ती अशी आहे की पंकजा मुंडे नाराज होऊन बाहेर पडलेले आहेत. याचा अर्थ 15